माझं नाव अद्विक आहे आणि वय 28 वर्ष. गावात शिकून मोठं व्हायचं स्वप्न डोळ्यात घेऊन मी पुण्यासारख्या गजबजल्या शहरात आलो होतो. कारण शिक्षण पूर्ण झाल्यानंतरही नोकरी काही मिळत नव्हती. म्हणून मग ठरवलं, स्पर्धा परीक्षा देऊनच यश मिळवायचं. पुण्यात आलो, एका छोट्याशा भाड्याच्या खोलीत राहत होतो. स्वतःचा खर्च स्वतःच चालवायचा म्हणून एका खाजगी कंपनीत पार्ट टाईम जॉब सुरू केला. सकाळी 7 ते दुपारी 1 माझी ड्युटी असायची. जॉबसाठी झगडायचो आणि दुपारी घरी येऊन जेवण करून एकटेच अभ्यासाला बसायचो. हेच माझं रोजचं रुटीन झालं होतं. माझ्यासोबत माझ्या गावाकडचा एक मित्र सौरभसुद्धा राहत होता. पण तो पूर्ण वेळ नोकरी करत असल्याने सकाळी 7 वाजता निघून संध्याकाळी 7 वाजताच रूमवर परतायचा. त्या वेळेत दुपारच्या शांत खोलीत, त्या एकांतात मी माझं स्वप्न, माझा संघर्ष आणि मनातील भावनिक धडपड घेऊन एकटा बसलेलो असायचो. कधीकधी असं व्हायचं, दुपारी एकटं रूमवर राहून कंटाळा यायचा. मग मी शांतपणे गॅलरीत येऊन उभा राहायचो. हवेत एक वेगळीच शांतता असायची आणि समोरच्या इमारतीकडे नजर भिरभिरायची. त्यावेळेस ती दिसायची, एक गोरीपान देखणी स्त्री, थोडी भरघोस शरीरयष्टी, पण सौंदर्याने नजरेत अडकणारी. तिच्या चेहऱ्यावर काहीसं स्थैर्य, पण डोळ्यात एक वेगळीच उत्सुकता. माझ्याकडे बघत मुद्दाम गॅलरीत कपडे सुकवायला यायची. पहिल्या दिवशी योगायोग वाटला. दुसऱ्या दिवशीसुद्धा तसंच झालं आणि तिसऱ्या दिवसापासून ते योगायोग नव्हते हे स्पष्ट होत गेलं. ती माझ्याकडे पाहत उभी राहत असे, शांत, स्थिर, जणू काहीतरी सांगू इच्छित. मी सुरुवातीला दुर्लक्ष केलं, पण काही दिवसांनी तिचं पाहणं जास्त स्पष्ट झालं. ते पाहणं म्हणजे केवळ नजर नव्हती, ती होती एक भावना. आणि मग मन बोलू लागलं, एवढी सुंदर विवाहित स्त्री आपल्याकडे पाहत आहे. म्हणून मलाही खूप आनंद झाला होता, कारण लग्नाचं वय होऊन देखील माझं लग्न नोकरी नाही म्हणून जमत नव्हतं. बरेच दिवस माझ्या दुसऱ्या मित्राला मी याविषयी काहीही सांगितले नाही, कारण त्याला माहीत झालं असतं तर त्याने लगेच माझ्या गावाकडे सांगितले असते.
यामुळे घरच्यांनी मला शेती करण्यासाठी गावाकडे बोलावून घेतले असते. त्यामुळे मी त्याला याविषयी काही सांगितले नाही. त्या बाईला माझं एवढं आकर्षण वाटत होतं की मी सकाळी कामावर जातानाही ती मला हळूच टाटा व बाय बाय करायची. यावेळी मी फक्त तिच्याकडे पाहायचो आणि स्मित हास्य करून कामावर निघून जायचो. एके दिवशी मी दुपारी थोडा लवकर घरी आलो होतो. घराचे लॉक उघडून घरामध्ये आलो तर ती माझी वाट पाहत उभी होती. यामुळे मी दिवस रात्र विचार करायचो, एवढी सुंदर बाई आपल्याकडे का पाहत असावी? नक्कीच हिची काहीतरी अडचण असणार हे मी ओळखलं होतं. थोड्या वेळाने मी गॅलरीमध्ये येऊन उभा राहिलो तर ती मला तिच्या रूममध्ये बोलावत होती. मी थोडं जेवण केलं आणि फ्रेश होऊन तिच्याकडे गेलो होतो, कारण मला जाणून घ्यायचं होतं ती मला कोणत्या कामासाठी बोलावत आहे. तिच्या रूममध्ये गेल्यावर मी खूप खुश, ती पण खूप खुश झाली होती. त्या दिवशी ती खूपच नटली होती, यामुळे ती अजून सुंदर दिसत होती. सुरुवातीला तिने मला चहा दिला. खूप दिवसांनी मला कोणीतरी बनवलेला आयता चहा मिळाल्यामुळे मी मोठ्या समाधानाने तो घेतला. तिच्या घरात कोणीही नव्हतं. तिचा नवरा सकाळीच कंपनीत कामाला निघून जात होता. पण त्याला मी पाहिल्यावर मला वाटायचे तो तिचा बापच असेल, एवढा म्हातारा तिचा नवरा होता. पैशासाठी व प्रॉपर्टीसाठी तिच्या आईवडिलांनी तिला तो म्हातारा नवरा करून दिला होता. त्याच्याकडून तिची ती इच्छा पूर्ण होत नसायची, यामुळेच ती माझ्या मागे त्या कामासाठी लागली होती, असं तिच्या बोलण्यावरून मला समजलं होतं. मीही खूप दिवसापासून लग्नासाठी मुलगी पाहत होतो, पण मिळत नव्हती. पण आता एवढी सुंदर बाई आपल्याला त्या कामासाठी मिळणार म्हणून माझी कळी फुलू लागली होती. तिने मला जवळ घेऊन तिच्याविषयी व तिच्या नवऱ्याविषयी बरंच काही सांगितलं होतं. यामुळे तिचा बराच इतिहास मला माहीत झाला होता.
थोड्या वेळाने तिने माझ्याकडे डायरेक्ट त्या कामासाठी डिमांड केली होती. मी ती संधी सोडणार नव्हतो. तिने मला हाताला धरून बेडवर नेले आणि माझ्याकडून सुजवूस्तर संध्याकाळपर्यंत ते काम करून घेतले. खूप दिवसांनी तिची ती इच्छा माझ्याकडून पूर्ण झाल्यामुळे ती फार समाधानी झाली होती, कारण तिचा म्हातारा नवऱ्याकडून काहीच होत नव्हतं. काही दिवसांनी तिला माझी चांगलीच चटक लागली होती. त्यामुळे रोज दुपारी ती मला तिच्या रूमवर बोलावून घ्यायची आणि माझ्याकडून तिची जिरवून घ्यायची. यामुळे माझीही चांगलीच मज्जा व्हायची. काही दिवसांनी आमच्यातील ते संबंध माझ्या मित्राला माहीत झाले होते, पण तो मला काही म्हणत नव्हता. उलट तो मला म्हणायचा, या वयात तुला जे हवं होतं ते आता मिळत आहे, यामुळे थोडं समाधानी राहा. मी त्याला शांतपणे एक विनंती केली होती, कृपया हे सगळं आमच्या गावाकडे कोणालाही सांगू नकोस. पुढे चालून खूप दिवस ती बाई माझ्याकडून तिची गरज भागवून घेत होती आणि मीही तिची इच्छा पूर्ण करत होतो. त्या नात्याला नाव नव्हतं, पण त्यात भावना होत्या. कधी ती नजरेतून बोलायची तर कधी मी शांततेत उत्तर द्यायचो आणि जेवढं सुचवता येईल तेवढं सुचवायचो. मित्रांनो, आजची कथा आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.